आज तुम्हाला मी पौष्टिक ड्रायफ्रूट लाडू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे किमिया खजूर वापरला वापरणार आहे. हा खजूर मी बिया काढून घेतलेला आहे. ड्रायफ्रूटमध्ये काजू, बदाम, अक्रोड, अंजीर, मनुके घेतलेले आहे आणि डिंक घेतलेला आहे आणि पन्नास ग्राम तूप घेतलेलं आहे. मी इथे कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तूप टाकूया. तूप गरम झालं, इथे आपण डिंक घेतला आहे तो तळून घेऊया. डिंक तळून झालेला आहे. आता त्याच तुपामध्ये आपण मिक्स ड्रायफ्रूट आहे ते परतून घेऊया. ड्रायफ्रूट व्यवस्थित आपण परतून घ्यायचे त्याच्यामध्ये तुपामध्ये. ड्रायफ्रूट आपलं परतून झालेलं आहे व्यवस्थित, काढून घेऊया ताटामध्ये. कढईमध्ये थोडंसं तूप टाकून इथे मी अंजीर आणि मनुके आहे ते परतून घेते. अंजीर मनुके चांगले परतून झालेले आहेत, ते मी काढून घेते परातामध्ये. तर बाकीचे उरलेले तूप आहे ते आपण कढईत घालूया. त्यामध्ये आपण एक खजूर घेतला आहे तो परतून घ्यायचा आहे. खजूर पूर्ण एकजीव होईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, खजूर चांगला एकजीव झालेला आहे, व्यवस्थित त्याचा गोळा होतोय आता. अजून थोडा वेळ आपण परतून घेऊया. हे खजूर आपला परतून झालेला आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये आता आपण एक तळून घेतलेले ड्रायफ्रूट मिक्स करूया.
सर्व मिश्रण इथे मिक्स झालेलं आहे. थोडा वेळ हे आपण थंड होऊ देऊया जरा. या मिश्रणामध्ये मी गूळ किंवा साखर वापरला नाही, याच्यामध्ये अंजीर, खजूर, मनुके याचा वापर केला आहे. आपण आता लाडू वळून घेऊया. लाडू असे छोटे छोटेच वळायचे आहेत. हे बघा, लहान मुलं ड्रायफ्रूट वगैरे खात नाही, त्यांच्यासाठी हे लाडू पौष्टिक आहेत. अशा प्रकारे आपले लाडू सगळे वळून झालेले आहे. नक्की बनवून बघा.